श्री स्वामी समर्थ. शेतकरी मित्रांनो, मी आहे आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आपण आज केदारी मुळे, गाव धामोनी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी यांच्या शेतात आलेलो आहोत. आज आपण त्यांच्या शेतात आहोत. ते आज नाही आहेत, ते बाहेर गावी गेलेले आहेत, त्यामुळे आपण स्वतःच आहे मी यांच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे प्लॉट, ह्याच्यावर बेस्टमॅन, बोनस आणि देवीचं बुमफ्लावर आणि सिटीजन ही फवारणी झालेली आहे. हे प्लॉट त्याच्या अगोदर कसा होता आपण त्यांच्या तोंडातून जाणून घेतला असतं, पण ते नाही आहेत. पण शेतकरी मित्रांनो, हे प्लॉट बघता इतका जबरदस्त ग्रीनरी आलेला प्लॉट आहे, एकदम जबरदस्त. कुठेही तुम्हाला त्याच्यावर सध्या इकडे येऊन बघा, शाहरुख दाखव, ह्याच्यावर कुठेही थ्रिपचा अटॅक दिसत नाही. बऱ्यापैकी पान क्लिअर झालेलं दिसतं शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त. कोणतंही पान घ्या शेतकरी मित्रांनो, कोणतंही सिलेक्टेड नाही, तुम्ही अजून दुसऱ्याही कपसा कपाशीचं घ्या. हे बघा, एक नंबर रिझल्ट, एक नंबर जबरदस्त ग्रीनरी आलेली आहे. तुम्ही एकंदरीत बघू शकता प्लॉट पूर्ण ग्रीनरी आहे, याच्यामध्ये कुठलाही अटॅक नाही, व्हाईट फ्लाय नाही, काय नाही. शेतकरी मित्रांनो, सध्या तुडतुड्या सुद्धा अटॅक नाही. अतिशय जबरदस्त. आपण शेतकऱ्यांच्या परस्पर त्यांच्या प्लॉटमध्ये घुसलेलो आहोत. त्यांचे फाटे तुटले बिटले त्यांना आपण सॉरी भाऊ, तुमच्या परस्पर आम्ही तुमच्या प्लॉटमध्ये आलो. हे बघा, बघू शकता तुम्ही, एक बघा प्लॉट एकदम जबरदस्त ग्रीनरी आहे. बेस्टमॅन, बोनस, सिटीजन आणि देवीचं बूम फ्लावर या प्लॉटवर गेले घेतलेला आहे. त्याच्या पलीकडला प्लॉट आहे सुद्धा शेतकरी मित्रांनो, बघा पलीकडे दाखव. त्या प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ घेतलाय, ते मुंजाभाऊ मुळे यांचा प्लॉट आहे. इकडं शेजारी मुंजाभाऊ कोणाचा प्लॉट आहे, हे बी मुंजाभाऊ मुळेचा प्लॉट आहे. इकडं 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 चारही बाजूनी बेस्टमॅन, फक्त बेस्टमॅन एवढंच, बाकी काही नाही. सगळ्याला बेस्टमॅन घेतलेलं यांनी. आपण फर्स्ट टाइम शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलो. शेतकरी, मी स्वतः शेतकरी आहे, पण कामाच्या व्यापाने, धंद्याच्या व्यापाने कधी कोणाच्या शेतात गेलेलो नाही. फर्स्ट टाइम शेतकरी बंधूंनी बोलवलं, आपण त्यांच्या शेतात आलो. नंबर एक रिझल्ट आहे, नंबर एक, खरंच समाधानकारक रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. शाहरुख पुढे दाखव अजून, बघू शकता, बघा तुम्ही, बघा अजून खरंच प्लॉट बघा तुम्ही, कुठलाही पान घ्या झाडाचं, कुठलंही पान घ्या, हे बघा लांबून बघा, बघा तुम्हाला कुठलंही पान घ्या, कोणत्याही याचं पान घ्या तुम्ही, एक नंबर आहे, एक नंबर आहे. या शेतकरी मित्रांना माझी एक विनंती आहे, त्यांनी आपल्या कपाशीचे पानं वरला वरचा शेंडा असा जर खुडून जर घेतला तर शेतकरी बंधू तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने फायदा होईल, ब्रांचेस व्यवस्थित होतील, पात्यांची संख्या वाढेल, पाते डाऊन कमी होतील आणि जेणेकरून खाली जेही माल तयार झालेला आहे ते पूर्णपणे परिपक्व होईल. यासाठी तुम्ही आपल्या चार साडेचार फुटाच्या लेवलमध्ये कपाशीचे शेंडा जर असा चलता फिरता जर खुडून घेतला शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त प्लॉट होईल, चांगलं उत्पन्न निघेल. त्यासाठी तुम्ही शेंडा अवश्य खुडा. हे बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त बऱ्यापैकी माल पण, बोंड पण भरपूर आहेत, पाते पण भरपूर आहेत या कपाशीला. अतिशय सुंदर प्लॉट आहे. शाहरुख दाखव शेतकरी मित्रांनो सगळं.
एक नंबर. खरंच आनंद होत आहे आज शेतामध्ये येऊन. खूप दिवसांनी शेतात आलोय. एक नंबर, जबरदस्त. बेस्ट मॅन, बोनस आणि सिटी पी आर देवीचं बूम फ्लावर. बघा, एक सारखा प्लॉट आहे सगळा. बघा, तिकडे बी बघा, जबरदस्त. शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ तुम्हाला माहिती इच्छा झाली शेतात जाऊन व्हिडिओ बनवायचे, शेतात जाऊन ब्लॉग बनवायची आज इच्छा झाली. मी दररोज शेतात जाऊन एकतरी व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुम्हाला शेअर करल, हे नक्की शंभर टक्के. आज इच्छा झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी, अशीच शेतीविषयी, कपाशीविषयी माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि जमलं तर एखादी भावानं कॉमेंट पण करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.